आज आपण एका अशा मराठी भयकथेबद्दल बोलणार आहोत जी खरंच वेगळी आहे. म्हणजे इथे राक्षस म्हणजे कोणी रक्तामांसाचं नाहीये, तर राक्षस आहेत शब्द. हो, प्राचीन, शक्तिशाली आणि विनाशकारी शब्द. चला तर मग या शब्दांच्या समुद्रात खोलवर जाऊया. काय वाटतं, एखादा शब्द कोणाचा जीव घेऊ शकतो का? कथेची सुरुवातच या प्रश्नाने होते आणि हा प्रश्न ऐकल्यावरच अंगावर काटा येतो, नाही का? एका शब्दाची ताकद खरंच किती असू शकते? ही कथा आपल्याला ह्याच प्रश्नाच्या उत्तराच्या एका भयंकर प्रवासावर घेऊन जाणार आहे. पर गोष्टीची सुरुवात होते कोकणातल्या एका पडक्या, विसरलेल्या गडावर. एक विद्यार्थी तिथे पोचतो. का? तर त्याच्या हरवलेल्या प्रोफेसरला शोधण्यासाठी. पण तो गड काही साधासुद्धा नाहीये, तो शापित आहे. त्याला तिथे एक तांब्याची प्लेट सापडते आणि त्यावर नाव आहे राजा धृष्टकेतूचं. आणि त्याच्या नावापुढे एक शब्द लिहिलाय, उच्छृंखल, म्हणजे बेफाम, बेधुंद. हा फक्त एक शब्द नाहीये, तर एका राजाच्या विनाशाची सुरुवात आहे. ह्याच एका शब्दात त्या जागेचा अख्खा काळा इतिहास दडलेला. आणि मग आत एका जुन्या होमकुंडाजवळ त्याला त्याच्या प्रोफेसरची डायरी सापडते. आता मात्र रहस्य आणखी गडद होतं, नाही का? कुठल्याही हॉरर स्टोरीमध्ये जसा एखादा महत्वाचा पुरावा सापडतो, तशीच ही डायरी आहे. पण यात असं काय लिहिलं असेल? प्रोफेसरचं काय झालं असेल? तो डायरीचं शेवटचं पान उघडतो. थरथरत्या हातांनी लिहिलेली शेवटची नोंद. त्यात लिहिलंय, ते माणूस नाहीये, तो नृत्वंष्ठ आहे. आणि इथे त्या भीतीला एक नाव मिळतं. एक असं नाव जे ऐकूनच काहीतरी अमानवी असल्याचं जाणवतं. नृत्वंष्ट्र काय असेल हा? तर नृत्य म्हणजे नाच आणि दंष्ट्र म्हणजे दाढा, म्हणजे कराल दाढा असलेला नाचणारा राक्षस. विचार करा, एका शब्दात त्या राक्षसाचं किती भयानक चित्र उभं राहतं. आणि हाच तर या कथेचा मूळ गाभा आहे, शब्दांमधून भीती निर्माण करणं. तर डायरीत जे लिहिलं होतं ते आता खरं ठरतंय. तो विद्यार्थी आता त्या राक्षसाच्या, त्या नृत्वंष्ठाच्या समोरासमोर उभा आहे. आणि अचानक सगळं वातावरणच बदलून जातं. हवेत एक विचित्र, गोठल्यासारखा फिकट प्रकाश पसरतो, ज्याला शाणात प्रभ म्हटलंय. कोपऱ्यातून अमानवी गाण्याचा आवाज येतो, प्रोदगीत. आणि मग अंधारातून एक आकृती बाहेर येते. तिचे डोळे आगीसारखे पेटलेले आहेत. श्टात तुज्वाल. तिच्या हातात एक विषारी शस्त्र आहे, क्ष्वेडा वज्र. बघा, प्रत्येक शब्द कसा त्या दृश्याला अधिक भयानक बनवतोय. हे फक्त वर्णन नाहीये, ही शब्दांनी तयार केलेली दहशत आहे. मग ती आकृती बोलते आणि ती काय म्हणते? तर तिला मुक्त होण्यासाठी एका व्युत्पन्न म्हणजे ज्ञानी व्यक्तीच्या बळीची गरज आहे. आणि इथेच सगळा खेळ बदलतो.
तो विद्यार्थी जो ज्ञानाच्या शोधात आला होता, तोच त्याच्या ज्ञानामुळे एक परफेक्ट बळी ठरतो. त्याचं ज्ञानच त्याच्या मृत्यूचं कारण बनतं. किती विचित्र आहे हे! आणि इतक्या भीतीनं त्याचं शरीर पार बधीर होऊन जातं. त्याला स्थैमित्य अवस्था म्हटलंय, म्हणजे तो जागेवरच खिळून जातो. आणि त्या शेवटच्या क्षणी त्याला त्या राक्षसाच्या डोळ्यात एक अथांग नरक दिसतो, एक महासागर. तो महासागर म्हणजेच क्लिष्टार्णव, या कथेचं शीर्षक, म्हणजे दुःखाचा महासागर, यातनेचा समुद्र. याचा अर्थ तो राक्षस एकटा नाहीये, तो तर हजारो तळमळणाऱ्या आत्म्यांनी भरलेल्या दुःखाच्या महासागराचा दरवाजा आहे. ही या कथेतली सगळ्यात मोठी आणि भयानक गोष्ट आहे. आणि आता कथेला एक जबरदस्त ट्विस्ट येतोय. आत्तापर्यंत आपल्याला ही जी सगळी गोष्ट कळतीये, ती सांगणारा तो वाचलेला विद्यार्थी नाहीये, तर त्याचं रूपांतर झालंय. तो एक शोधक म्हणून आला होता, पण तो बळी ठरला. त्या शापित वाड्यात तो कैदी बनला आणि आता तो त्या नरकाचा, त्या क्लिष्टार्णवाचा रक्षक बनला आहे. त्याचं माणूसपण संपलंय आणि आता तो एक राक्षसी संरक्षक आहे. तो स्वतःच लिहितो, आज मी हे त्या वाड्यातून लिहित आहे. मी जिवंत आहे की मृत मला माहीत नाही, कारण आता मीच तो नृत्वंष्ठ आहे. आणि या एका वाक्याने सगळंच बदलून जातं. जी व्यक्ती आपल्याला गोष्ट सांगत होती, तोच आता तो राक्षस आहे. विचार करा. आणि या धक्क्यासोबतच कथेचा दुसरा आणि आणखी भयावह भाग सुरू होतो. आता त्या वाड्यात एका नवीन माणसाची एंट्री होते. तो येतो आणि तो एकदम हिरोसारखा वाटतो, जणू काही तो या राक्षसाचा नाश करायलाच आलाय. पण तो खरंच नायक आहे का? हा जो नवीन माणूस आलाय, तो एकदम आत्मविश्वासू, शक्तिशाली आणि निर्भय आहे. तो स्वतःला व्युत्पन्न म्हणजे पंडित म्हणतोय आणि त्याचा दावा आहे की तो या दुष्ट शक्तीचा नाश करायला आलाय. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नाही, म्हणजे तो पूर्ण तयारीनिशी आलाय. आणि तो फक्त बोलत नाहीये, तो एका त्वष्ट्रारूढ यंत्राचा आणि कौत्स्यवज्र नावाच्या एका प्राचीन खंजिराचा वापर करून आपल्या कथानायकाला, म्हणजे आताच्या राक्षसाला जाळ्यात अडकवतो. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की त्याला या वाड्याच्या सगळ्या रहस्यांची पूर्ण माहिती आहे. आणि इथे कथेला मिळतो सगळ्यात मोठा धक्का. सगळं चित्रच उलटं होतं. ज्याला आपण हिरो समजत होतो तो हिरो नाहीच, तो तर खरा विलन आहे. तोच खरा सूत्रधार आहे. त्यानेच त्या प्रोफेसरला इथे पाठवलं होतं. त्याचा उद्देश राक्षसाला मारायचा नाहीये, तर त्या क्लिष्टार्णवची शक्ती स्वतःसाठी मिळवायची आहे. म्हणजे विचार करा, आपला कथानायक जो बळी ठरला तो आता त्या नरकाचा रक्षक आहे आणि हा तथाकथित नायक ती शक्ती बाहेर काढायला आलाय. आणि आता आपण कथेच्या शेवटच्या टप्प्यात आलो आहोत, जिथे वाड्याच्या भिंती आता त्या दहशतीला रोखू शकणार नाहीत आणि तो नरक बाहेरच्या जगात येण्यासाठी सज्ज झाला आहे. हे सत्य कळताच आपला कथानायक हसतो एक हृद्युम्न हसू, म्हणजे असं हसू जे ऐकणाऱ्याच्या काळजाचा थरकाप उडवेल. त्याला कळून चुकतं की याला मारून काहीच उपयोग नाही, म्हणून तो एक भयंकर निर्णय घेतो. तो त्या खलनायकाला मारत नाही, तो त्याच्या शरीरातच प्रवेश करतो, त्याच्याशी एकरूप होतो. एक राक्षसी विलिनीकरण. आणि मग ते नवं अस्तित्व म्हणतं, आता आम्ही वेगळे नाही. त्याचं शरीर माझी भूक, एक जिवंत शरीर आणि एक जळलेला आत्मा. आता आम्ही बाहेर जगात जात आहोत, तुमच्या जगात. म्हणजे ती दुष्टशक्ती आता वाड्यात कैद नाहीये, ती मानवी रूपात आपल्या जगात यायला निघालीये. आणि कथा संपते एका थेट काळजाचा ठोका चुकवणाऱ्या चेतावणीने. जर रात्री खिडकीवर शाण्यात प्रभ, तोच गोठल्यासारखा फिकट प्रकाश दिसला तर खिडकी उघडू नका.
का? कारण तो नरक, तो क्लिष्टार्णव आत्ता कुठे आहे? हा प्रश्न आपल्याला या विचारासोबत सोडून जातो की कदाचित तो दुःखाचा महासागर आता आपल्या दारापर्यंत येऊन पोचला आहे.